नमस्कार मित्रांनो, सुरगाणा अपडेट न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. 1 एप्रिलपासून तर 10 एप्रिलपर्यंत सुरगाणा तालुक्यातील 11 आश्रमशाळांमध्ये भाजीपाला पुरवठा ठप्प झाला होता. ही माहिती मिळताच संबंधित मुख्याध्यापक व अधीक्षक यांना फोनवरून बोलणे करून माहिती जमा करून याबाबत वाचा फोडण्यात आली. त्यानंतर याची दखल म्हणून संबंधित ठेकेदाराने दिनांक 11 रोजीपासनं भाजीपाला पुरवठा सुरळीत करण्याचे आवाहन केले आहे. जर सुरगाणा तालुक्यातील अशाच काही अडचणी असतील तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 9823779202 या क्रमांकावर पाठवून आपण यासाठी वाचा फोडणार आहोत. असेच नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आणि समस्या मांडण्यासाठी मी यापुढेही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल. यासाठी माझ्या सुरगाणा अपडेट news या यूट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. जय आदिवासी, जय जवाहर.